नमस्कार मित्रांनो, एक्झाम ओरिएंटेड अभ्यासाची चौकट सिरीजमध्ये आपले स्वागत आहे. घटनेची निर्मिती हे पहिले प्रकरण आपण या सिरीजमध्ये पाहिलं आहे. राज्यसेवा इंटरव्ह्यूमुळे काही दिवस मला लेक्चर घेता आले नाही, त्यामुळे ही सिरीज कंटिन्यू करू शकलो नाही. पण यापुढे आपण ही सिरीज कंटिन्यू करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज आपण घटनेची वैशिष्ट्ये या प्रकरणावरील आपली जी अभ्यासाची चौकट आहे ती आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आपल्याला जर पोस्ट मिळवायचा असेल तर आपली एक अभ्यासाची चौकट तयार असायला हवी. या चौकटीमध्ये जर प्रश्न पडला तर तो चुकता कामा नाही, इतके आपले अभ्यास परफेक्ट असायला हवे, तरच आपल्याला एवढ्या कॉम्पिटिशनमध्ये पोस्ट मिळू शकते. त्यामुळे आपण मित्रांनो ही अभ्यासाची चौकट जर व्यवस्थित केलात तर आपल्याला याचा परीक्षेत नक्कीच फायदा होईल. चला तर मग आज आपण घटनेची वैशिष्ट्ये या प्रकरणावरील अभ्यासाची चौकट पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. आपण पॉलिटीच्या ज्या PYQ सिरीजमधील घटनेची वैशिष्ट्ये या प्रकरणावरील जे PYQ पाहिलेलं आहे, हे सर्व PYQ हे या पाच घटकांवर आधारित होते. यामध्ये पहिलं पहा, संघराज्य व एकात्मिक सरकार यांची वैशिष्ट्ये या घटकावर बरेच क्वेश्चन होते. त्यानंतर भारतीय राज्यघटनेची संघराज्य विरोधी वैशिष्ट्ये किंवा संघराज्याशी सुसंगत नसणारी वैशिष्ट्ये या प्रकारचे देखील प्रश्न होते. त्यानंतर आपल्या भारतीय राज्यघटनेने जे स्रोत वेगवेगळ्या देशांकडून घेतलेले आहे त्यावर देखील क्वेश्चन होते. आणि आपल्या भारतीय राज्यघटनेचे वर्णन जे विविध तज्ज्ञांनी केलेले आहेत त्यावर देखील क्वेश्चन होते. तर या पाच घटकावर घटनेची वैशिष्ट्ये या प्रकरणावर जास्त क्वेश्चन विचारलेले आहेत. त्यामुळे हे पाच घटक हे आपण व्यवस्थित करणे आवश्यक आहे. तर आपण घटनेची वैशिष्ट्ये या प्रकरणाला आता सुरुवात करूयात. भारतीय राज्यघटनेने परिदृढता आणि परिवर्तनीयता यांचा समन्वय साधलेला आहे. जर आपण दृढ राज्यघटना जर पाहिली तर त्या राज्यघटनेत दुरुस्ती करण्यासाठी ही एक विशिष्ट प्रक्रिया अवलंबावी लागते, म्हणजेच ती एक लेंदी प्रक्रिया असते. घटनेत जर दुरुस्ती करायची असेल तर त्या राज्यघटनेला दृढ राज्यघटना असे म्हणतात. तर परिवर्तनीय किंवा लवचिक राज्यघटना म्हणजे एखाद्या साध्या कायद्याप्रमाणे त्या देशाच्या घटनेत बदल करता येतो, त्या राज्यघटनेला परिवर्तनीय राज्यघटना असे म्हणतात. तर भारतीय राज्यघटनेने परिदृढता आणि परिवर्तनीयता या दोन्हींचा समन्वय साधलेला आहे, हे आपण लक्षात घ्या. त्यानंतर आपण संघराज्यात्मक आणि एकात्मिक सरकार यांची जी वैशिष्ट्ये आहेत ती वैशिष्ट्ये पाहूयात. यामध्ये सर्वप्रथम आपण संघराज्यात्मक सरकारची वैशिष्ट्ये पाहूयात. संघराज्यात्मक सरकारमध्ये पहिलं वैशिष्ट्य म्हणजे दुहेरी सरकार हे आहे. दुहेरी सरकार म्हणजे केंद्र सरकार आणि प्रांतामध्ये प्रांतिक सरकार म्हणजेच राज्य सरकार हे दोन्ही वेगवेगळे सरकार असते. त्यानंतर राज्यघटना ही लिखित स्वरूपाचीच असते. त्यानंतर संघराज्यीय सरकारमध्ये केंद्रात आणि प्रांताच्या सरकारमध्ये त्यांच्या अधिकारांची विभागणी केलेली असते. त्यानंतर राज्यघटना हे सर्वश्रेष्ठ असते. त्याचबरोबर संघराज्यात्मक सरकारमध्ये राज्यघटना ही ताटर स्वरूपाची असते, तेथील न्यायव्यवस्था ही स्वतंत्र असते आणि तेथे द्विगृही विधिमंडळ अस्तित्वात असते. हे संघराज्यात्मक सरकारची वैशिष्ट्ये आहे. आपण पुन्हा एकदा संघराज्यात्मक सरकारची 7 वैशिष्ट्ये पाहूयात. यामध्ये पहिलं पहा, दुहेरी सरकार म्हणजेच केंद्रात आणि प्रांतात वेगवेगळे सरकार. त्यानंतर राज्यघटना ही लिखित स्वरूपाची असते. त्यानंतर केंद्रात आणि राज्यामध्ये अधिकारांची विभागणी झालेली असते. त्यानंतर राज्यघटना ही सर्वश्रेष्ठ असते. त्यानंतर राज्यघटना ही ताटर स्वरूपाची असते, म्हणजेच घटनादुरुस्ती करण्यासाठी विशेष प्रक्रिया अवलंबावी लागते संघराज्य सरकारमध्ये. त्यानंतर स्वतंत्र न्यायव्यवस्था अस्तित्वात असते आणि द्विगृही विधिमंडळ हे संघराज्यात्मक सरकारमध्ये अस्तित्वात असते. ही 7 वैशिष्ट्ये संघराज्यात्मक सरकारची आहेत. त्यानंतर आपण एकात्मिक सरकारची वैशिष्ट्ये पाहूयात. एकात्मिक सरकारमध्ये एकच सरकार असते, म्हणजे केंद्र सरकार हे एकच सरकार असते. केंद्र सरकारला जर आवश्यक असेल तर केंद्र सरकार हे राज्यांमध्ये प्रांतिक सरकार निर्माण करू शकते. त्यानंतर राज्यघटना ही लिखित किंवा अलिखित या दोन्ही स्वरूपाची असू शकते. जर लिखित पाहिलं तर फ्रान्समध्ये लिखित राज्यघटना आहे, तेथील सरकार हे एकात्मिक सरकार आहे. तर ब्रिटनमध्ये अलिखित राज्यघटना अस्तित्वात आहे, तेथील ब्रिटनमधील सरकार देखील एकात्मिकच आहे, हे देखील लक्षात ठेवा. त्यानंतर अधिकारांची विभागणी होत नाही, सर्व अधिकार हे केंद्राकडे असते, केंद्र हे राज्याला काही ठराविक अधिकार सोपवू शकते. त्यानंतर पुढचे वैशिष्ट्य पहा, राज्यघटना हे सर्वोच्च असते किंवा सर्वोच्च नसते देखील. यामध्ये जर आपण उदाहरण पाहिलं तर जपानमधील एकात्मिक सरकारची राज्यघटना ही सर्वोच्च आहे, पण ब्रिटनमधील एकात्मिक सरकारची राज्यघटना ही सर्वोच्च नाही. त्यानंतर राज्यघटना ही ताटर असू शकते किंवा लवचिक देखील असू शकते, पण जर संघ सरकारमध्ये जर पाहिलं तर तेथील राज्यघटना ही ताटरच असते. ताटर राज्यघटना ही फ्रान्स या देशात आहे, तर लवचिक राज्यघटना ही ब्रिटन या देशात आहे. न्यायव्यवस्था देखील स्वतंत्र असू शकते किंवा स्वतंत्र नसते देखील. आणि विधिमंडळ हे द्विगृही देखील असू शकते किंवा एकगृही देखील असू शकते. चीनचे सरकार हे एकगृही आहे, हे देखील आपण लक्षात ठेवा. तर द्विगृही एकात्मिक सरकार ब्रिटन या देशाचे आहे. तर मित्रांनो, एकात्मिक सरकारची वैशिष्ट्ये आपण पाहिलेलं आहे. आयोगाने खूप वेळेस भारतीय राज्यघटनेची संघराज्यीय वैशिष्ट्ये कोणती किंवा भारतीय राज्यघटनेची संघराज्याच्या विरोधी वैशिष्ट्ये कोणती या प्रकारचे खूप वेळेस प्रश्न विचारलेला आहेत. त्यामुळे आपण हा घटक पाहणार आहोत. भारतीय राज्यघटनेची संघराज्यीय वैशिष्ट्ये आपण आता पाहणार आहोत. यामध्ये पहा, दोन सरकारे आहेत, म्हणजेच केंद्रात केंद्र सरकार आणि प्रत्येक राज्यामध्ये राज्य सरकार, या प्रकारे दोन सरकारे अस्तित्वात आहेत. त्याबरोबर अधिकारांची वाटणी देखील झालेली आहे. परिशिष्ट 7 मध्ये केंद्र सूची, राज्य सूची आणि समवर्ती सूची या तीन सूचींच्या माध्यमातून अधिकारांची विभागणी देखील झालेली आहे. त्यानंतर भारतीय राज्यघटना ही लिखित राज्यघटना आहे. त्याचबरोबर राज्यघटनेचे श्रेष्ठत्व देखील भारतीय राज्यघटनेत पाळण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर भारतीय राज्यघटना ही ताटर स्वरूपाची आहे. स्वतंत्र न्यायव्यवस्था देखील भारतीय राज्यघटनेत अंतर्भूत आहे आणि भारतीय राज्यघटना ही द्विगृही पद्धतीची आहे. ही भारतीय राज्यघटनेची संघराज्यीय वैशिष्ट्ये आता आपण पाहिलेलं आहोत. यानंतर आपण भारतीय राज्यघटनेची संघराज्य विरोधी किंवा जी भारतीय राज्यघटनेची एकात्मिक वैशिष्ट्ये आहेत ते आपण पाहणार आहोत. आयोगाने खूप वेळेस भारतीय राज्यघटनेची संघराज्य विरोधी किंवा संघराज्याला सुसंगत नसणारी वैशिष्ट्ये कोणती या पद्धतीने खूप वेळेस प्रश्न विचारलेला आहे. त्यामुळे मित्रांनो, हा घटक खूप महत्त्वपूर्ण आहे, आपण काळजीपूर्वक याचा अभ्यास करा. संघराज्य विरोधी किंवा एकात्मिक वैशिष्ट्ये म्हणजे काय, तर ही सर्व वैशिष्ट्ये आपण पाठ करणं इथे गरजेचं नाही. संघराज्य विरोधी वैशिष्ट्ये म्हणजे केंद्राचं हे राज्याच्या अधिकारावर आक्रमण होते हे ज्या वैशिष्ट्यातून दिसून येतं ते वैशिष्ट्य हे संघराज्य विरोधी वैशिष्ट्य म्हणून आपण ओळखलं पाहिजे. संघराज्य विरोधी वैशिष्ट्य म्हणजेच एकात्मिक वैशिष्ट्य हे देखील आपण लक्षात घ्या मित्रांनो. येथे आता भारतीय राज्यघटनेची संघराज्य विरोधी वैशिष्ट्ये आपण पाहणार आहोत. यामध्ये पहा, प्रबळ केंद्र शासन म्हणजेच केंद्र शासनास जास्त अधिकार आहेत, त्यामुळे हे संघराज्य विरोधी वैशिष्ट्य आहे. त्याचबरोबर एकच राज्यघटना म्हणजेच संघराज्यामध्ये केंद्राची राज्यघटना वेगळी आणि राज्याची राज्यघटना वेगळी असे असते, पण एकच राज्यघटना आहे, त्यामुळे संघराज्याच्या विरोधी तत्व आहे हे. त्यानंतर एकेरी नागरिकत्व, केंद्रात आणि राज्यात दुहेरी नागरिकत्व भारतामध्ये अस्तित्वात नाही, त्यामुळे हे तत्व देखील संघराज्य विरोधी आहे. त्यानंतर लवचिक राज्यघटना हे तत्व देखील संघराज्य विरोधी आहे. त्यानंतर एकात्मिक न्यायव्यवस्था म्हणजेच केंद्राच्या कायद्याचा अर्थ लावण्यासाठी केंद्रीय न्यायालय आणि राज्याच्या कायद्याचा अर्थ लावण्यासाठी राज्य न्यायालय या प्रकारची व्यवस्था भारतात अस्तित्वात नाही, जी संघराज्यीय शासन पद्धतीमध्ये अस्तित्वात असते. त्यामुळे एकात्मिक न्यायव्यवस्था हे तत्व देखील संघराज्य विरोधी आहे. त्यानंतर केंद्रातर्फे राज्यपालांची नियुक्ती यामुळे देखील राज्यांच्या अधिकारावर अतिक्रमण होते, त्यामुळे हे तत्व देखील संघराज्य विरोधी आहे. आणि त्यानंतर अखिल भारतीय सेवा यामुळे देखील राज्याच्या अधिकारावर अतिक्रमण होते, त्यामुळे हे देखील तत्व संघराज्य विरोधी आहे. आणि आणीबाणीच्या तरतुदी ही सर्व तत्वे ही संघराज्य विरोधी आहेत. आपण जर ही वैशिष्ट्ये व्यवस्थित पाहिलात मित्रांनो, याची पाठांतर करण्याची काहीच आवश्यकता नाही. येथे जर पाहिलं तर प्रबळ केंद्र शासन यामध्ये केंद्राचे अधिकार सूचित होतात. त्यानंतर एकच राज्यघटना किंवा एकेरी नागरिकत्व यामुळे देखील केंद्राचे जास्तीचे अधिकार आपल्याला लक्षात येतात. त्यानंतर लवचिक राज्यघटना यामुळे राज्यघटनेत बदल करून केंद्र आपले स्वतःचे अधिकार वाढवू शकते, यामुळे लवचिक राज्यघटना हे देखील संघराज्य विरोधी आहे. त्यानंतर एकात्मिक न्यायव्यवस्था हे तत्व संघराज्य विरोधी आहे. त्यानंतर केंद्रातर्फे राज्यपालांची नियुक्ती म्हणजेच केंद्राला अधिकचे अधिकार यातून सूचित होतात. आणि अखिल भारतीय सेवा आणि आणीबाणीच्या तरतुदी यामधून देखील केंद्राला जास्तीचे अधिकार हे सूचित होते. त्यामुळे ही सर्व वैशिष्ट्ये ही संघराज्य विरोधी आहेत हे आपण लक्षात ठेवा. यानंतर आपण संसदीय व अध्यक्षीय प्रणालीची माहिती पाहूयात. तर भारतीय राज्यघटनेने अमेरिकेप्रमाणे अध्यक्षीय प्रणाली न स्वीकारता ब्रिटनप्रमाणे संसदीय प्रणाली स्वीकारलेली आहे. ही संसदीय प्रणाली कार्यकारी विभाग आणि कायदेमंडळ यातील सहकार्याच्या तत्वावर आधारलेली आहे. तर अध्यक्षीय पद्धत ही कार्यकारी विभाग आणि कायदेमंडळ यातील अधिकाराच्या विभाजनाच्या तत्वावर आधारलेली आहे. यानंतर आपण आता अध्यक्षीय प्रणालीची वैशिष्ट्ये पाहूयात. अध्यक्षीय प्रणालीमध्ये एकच कार्यकारी विभाग असतो. अध्यक्षीय प्रणालीमध्ये निश्चित कालावधीसाठी अध्यक्ष असतात, तर कायदेमंडळाचे सभासद हे स्वतंत्रपणे निवडलेले असतात. त्यानंतर अध्यक्षीय प्रणालीमध्ये सामूहिक जबाबदारी नसते. त्याचबरोबर अध्यक्षीय प्रणालीमध्ये राजकीय एकजिनसीपणा असेलच असे नसते. अध्यक्षीय प्रणालीमध्ये एकेरी सदस्यत्व अस्तित्वात असते, म्हणजेच सदस्य कार्यकारी विभाग आणि कायदेमंडळ यातील कोणत्या तरी एकाच विभागाचा सदस्य असतो. त्याचबरोबर अध्यक्षीय प्रणालीमध्ये अध्यक्षांचे वर्चस्व असते. त्यानंतर अध्यक्षीय प्रणालीमध्ये कनिष्ठ गृह हे विसर्जित करता येत नाही आणि कायदेमंडळ आणि कार्यकारी विभाग यामध्ये अधिकारांची विभागणी देखील झालेली असते. ही अध्यक्षीय प्रणालीची वैशिष्ट्ये आहेत. आता आपण अध्यक्षीय प्रणालीचे फायदे पाहूयात. अध्यक्षीय प्रणालीमध्ये स्थिर सरकार अस्तित्वात असते. त्याचबरोबर धोरणात निश्चितता असते. अध्यक्षीय प्रणाली ही अधिकार विभागणीवर आधारित आहे आणि अध्यक्षीय प्रणालीमध्ये तज्ज्ञांचे सरकार असते. हे चार अध्यक्षीय प्रणालीचे फायदे आहेत. तर आता आपण अध्यक्षीय प्रणालीचे तोटे पाहूयात. अध्यक्षीय प्रणालीमध्ये विधिमंडळ आणि कार्यकारी विभाग यामध्ये संघर्ष असतो. अध्यक्षीय प्रणालीमध्ये उत्तरदायी सरकार अस्तित्वात नसते, त्यामुळे एकाधिकारशाही होण्याची शक्यता अध्यक्षीय प्रणालीमध्ये असते. त्याचबरोबर अध्यक्षीय प्रणालीमध्ये संकुचित प्रतिनिधित्व अस्तित्वात असते, म्हणजेच अध्यक्षीय प्रणाली सरकार हे खूप कमी लोकांवर अवलंबून असते. हे अध्यक्षीय प्रणालीचे तोटे आहेत. आता आपण संसदीय प्रणालीची वैशिष्ट्ये पाहूयात. संसदीय प्रणालीमध्ये दुहेरी कार्यकारी विभाग अस्तित्वात असते, म्हणजेच नाममात्र आणि प्रत्यक्ष कार्यकारी विभाग या दोन्हींचे अस्तित्व असते. नाममात्रमध्ये आपण भारताचं जर पाहिलं, नाममात्रमध्ये राष्ट्रपती हे नाममात्र प्रमुख असतात, तर प्रत्यक्ष वास्तव सत्ता हे पंतप्रधानांकडे अस्तित्वात असते. तसेच संसदीय प्रणालीमध्ये बहुमताच्या पक्षाची सत्ता अस्तित्वात असते. त्याचबरोबर सामूहिक जबाबदारीचे तत्व हे संसदीय प्रणालीमध्ये अस्तित्वात असते, म्हणजेच कार्यकारी विभाग हे संयुक्तरित्या विधिमंडळाला उत्तरदायी असते. भारताच्या कलम 75 मध्ये सदस्य हे सामूहिकरित्या लोकसभेला जबाबदार असतील हे तत्व अस्तित्वात आहे. त्याचबरोबर संसदीय प्रणालीमध्ये राजकीय एकजिनसीपणाचे अस्तित्व असते. त्याचबरोबर दुहेरी सदस्यत्व संसदीय प्रणालीमध्ये असते, म्हणजेच मंत्री हे विधिमंडळाचे सदस्य असणे आवश्यक असते. त्यानंतर पंतप्रधानांचे नेतृत्व हे संसदीय प्रणालीमध्ये अस्तित्वात असते. त्याचबरोबर संसदीय प्रणालीमध्ये कनिष्ठ गृह हे विसर्जित करता येते, म्हणजेच भारतात लोकसभा ही विसर्जित करता येते, त्याप्रमाणे हे वैशिष्ट्य आहे. त्यानंतर अधिकारांचे एकत्रीकरण हे संसदीय प्रणालीमध्ये अस्तित्वात असते. ही सर्व संसदीय प्रणालीची वैशिष्ट्ये आहेत.
आता आपण संसदीय प्रणालीचे फायदे पाहूयात. संसदीय प्रणालीमुळे विधिमंडळ आणि कार्यकारी विभाग यामध्ये सामंजस्य असते. त्याचबरोबर संसदीय प्रणाली हे उत्तरदायी सरकार आहे, त्यामुळे या प्रणालीमध्ये जुलुमशाहीवर नियंत्रण अस्तित्वात येते. त्याचबरोबर विस्तृत प्रतिनिधित्व अस्तित्वात असते, म्हणजेच संसदीय प्रणालीमध्ये अध्यक्षीय प्रणालीपेक्षा खूप जास्त लोकांवर ते सरकार अवलंबून असते, त्यामुळे तेथे विस्तृत प्रतिनिधित्व अस्तित्वात असते. हे चार संसदीय प्रणालीचे फायदे आहेत. तर आता आपण संसदीय प्रणालीचे तोटे पाहूयात. या प्रणालीमध्ये अस्थिर सरकार असते, कारण कोणत्याच पक्षाला बहुमत मिळाले नसले तर तेथील सरकार हे अस्थिर होते. त्यानंतर धोरणात सातत्याचा अभाव असतो. त्याचबरोबर अधिकार विभागणी हे संसदीय प्रणालीमध्ये अस्तित्वात नसते, त्यामुळे संसदीय प्रणाली ही अधिकार विभागणीच्या विरोधी असते. त्याचबरोबर संसदीय प्रणाली ही नवशिक्यांचे सरकार असते. या चार संसदीय प्रणालीच्या उणीवा आहेत. तर आपण आता अध्यक्षीय प्रणाली आणि संसदीय प्रणाली याची वैशिष्ट्ये पाहिलेली आहेत. ही सर्व वैशिष्ट्ये आणि त्याचे फायदे तोटे आपण लक्षात ठेवा मित्रांनो. यावर आयोगाने बऱ्याच वेळा प्रश्न विचारलेला आहे. त्यानंतर आता आपण भारतीय घटनेची इतर वैशिष्ट्ये पाहूयात. भारतीय राज्यघटनेने संसदेचे सार्वभौमत्व आणि न्यायव्यवस्थेचे श्रेष्ठत्व या दोन्हींचा समन्वय साधलेला आहे. म्हणजेच संसदेचे सार्वभौमत्व हे तत्व ब्रिटिश संसदेकडून घेतलेलं आहे, तर न्यायव्यवस्थेचे श्रेष्ठत्व हे तत्व भारताने अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाप्रमाणे घेतलेलं आहे आणि या दोन्हीत एक समन्वय साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर भारतीय राज्यघटनेने स्वतंत्र आणि एकात्मिक न्यायव्यवस्था ही प्रणाली देखील स्वीकारलेला आहे. ही काही भारतीय राज्यघटनेची वैशिष्ट्ये आहेत, ते आपण लक्षात ठेवा. त्यानंतर आता आपण भारतीय राज्यघटनेचे जे विविध स्रोत वेगवेगळ्या देशाकडून घेतलेले आहेत, कोणते स्रोत कोणत्या देशाकडून घेतलेले आहे हे आपण आता पाहूयात. यावर आयोगाने खूप वेळेस प्रश्न विचारलेला आहे, त्यामुळे हा घटक आपण खूप काळजीपूर्वक करा. येथे मी भारत सरकार कायदा 1935, ब्रिटिश राज्यघटना आणि अमेरिकेची राज्यघटना या तीन स्रोताकडून खूप जास्त स्रोत भारतीय राज्यघटनेने स्वीकारलेला आहे, त्यामुळे कन्फ्युजन होऊ नये यासाठी याचे दोन पार्ट केलेला आहे. यामध्ये पहिला पार्ट येथे दिलेला आहे आणि सगळ्यात शेवटी या तीन राज्यघटनेचे दुसरा पार्ट हे दिलेला आहे. कन्फ्युजन नको किंवा व्यवस्थित लक्षात राहावं यासाठी हे दोन भाग केलेलो आहे. आता आपण सुरुवात करूयात. भारत सरकार कायदा 1935 या कायद्यातून भारतीय राज्यघटनेने संघराज्यीय शासन पद्धती, राज्यपालाचे पद आणि न्यायव्यवस्था ही तीन घटक भारत सरकार कायदा 1935 मधून घेतलेला आहे. त्यानंतर ब्रिटिश राज्यघटनेकडून संसदीय शासन पद्धती, कायद्याचे राज्य, कायदेमंडळ प्रणाली आणि एकेरी नागरिकत्व हे चार स्रोत ब्रिटिश राज्यघटनेकडून घेतलेलं आहे. तर अमेरिकेच्या राज्यघटनेकडून मूलभूत अधिकार, स्वतंत्र न्यायव्यवस्था आणि न्यायिक पुनर्विलोकन हे घटक हे अमेरिकेच्या राज्यघटनेकडून घेतलेलं आहे. त्यानंतर आयर्लंडच्या राज्यघटनेकडून मार्गदर्शक तत्वे, त्यानंतर राज्यसभेत सदस्यांचे नामनिर्देशन पद्धत आणि राष्ट्रपतींच्या निवडणुकीची पद्धत. येथे जर राज्यसभेत सदस्यांची नामनिर्देशन पद्धत हे आयर्लंडकडून घेतलेलं आहे आणि राज्यसभेच्या सदस्यांची निवडणुकीची पद्धत ही दक्षिण आफ्रिकेकडून घेतलेली आहे. हे व्यवस्थित लक्षात ठेवा मित्रांनो. त्यानंतर ऑस्ट्रेलियाच्या राज्यघटनेकडून समवर्ती सूची, संयुक्त अधिवेशन आणि व्यापार वाणिज्य व्यवहारांचे स्वातंत्र्य जे कॉमन आहे, म्हणजे दोन्हीकडे समान, म्हणजे समवर्ती सूची, संयुक्त अधिवेशन आणि व्यापार वाणिज्य स्वातंत्र्य हे ऑस्ट्रेलियाकडून घेतलेलं आहे, हे लक्षात ठेवा मित्रांनो. त्यानंतर जर्मनीच्या वायमर प्रजासत्ताकाची राज्यघटना या देशाकडून आणीबाणीच्या काळात जे आपले मूलभूत अधिकाराचे निलंबन करतो हे स्रोत जर्मनीच्या राज्यघटनेकडून घेतलेले आहे. त्यानंतर सोव्हिएत युनियन म्हणजेच आत्ताचे जे रशिया आहे या राज्यघटनेकडून कोणकोणते स्रोत घेतलेले आहेत ते पहा. मूलभूत कर्तव्ये आणि सरनाम्यातील सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्यायाचे जे आदर्श आहेत हे दोन घटक हे रशियाच्या राज्यघटनेकडून घेतलेले आहे. त्यानंतर फ्रान्सच्या राज्यघटनेकडून पहा, प्रजासत्ताक पद्धती आणि सरनाम्यातील स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हे तीन तत्व हे फ्रान्सच्या राज्यघटनेकडून घेतलेले आहे. दक्षिण आफ्रिकेच्या राज्यघटनेकडून घटनादुरुस्तीची पद्धत आणि राज्यसभेच्या सदस्यांची निवडणूक हे दोन तत्व हे दक्षिण आफ्रिकेच्या राज्यघटनेकडून घेतलेले आहे. येथे पहा, राज्यसभाच्या सदस्यांची निवडणूक हे दक्षिण आफ्रिका आणि राज्यसभेच्या सदस्यांचे नामनिर्देशन पद्धत हे आयर्लंड आहे. हे व्यवस्थित लक्षात ठेवा मित्रांनो. त्यानंतर जपानची राज्यघटना, या राज्यघटनेकडून कायद्याने स्थापित प्रक्रिया जी कलम 21 मध्ये कायद्याने स्थापित प्रक्रिया अशी जी शब्दरचना आहे ती जपानच्या राज्यघटनेकडून स्वीकारलेलं आहे, हे आपण लक्षात ठेवा. त्यानंतर आता आपण भारत सरकार कायदा 1935 नुसार वरती जे तीन तत्व पाहिले होते, संघराज्यीय शासन पद्धती, राज्यपालांचे पद, न्यायव्यवस्था, त्याचबरोबर लोकसेवा आयोग, आणीबाणी संबंधित तरतुदी आणि प्रशासनिक तपशील ही तत्वे देखील भारत सरकार कायदा 1935 यामधूनच घेण्यात आलेले आहेत. त्यानंतर ब्रिटिश राज्यघटनेकडून संसदीय शासन पद्धती, कायद्याचे राज्य, कायदेमंडळ प्रणाली, एकेरी नागरिकत्व, याचबरोबर जे सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयांचे जे आदेश पारित करण्याचे विशेषाधिकार आहेत ते ब्रिटिश राज्यघटनेकडून घेतलेले आहेत. त्याचबरोबर संसदीय विशेषाधिकार आणि द्विगृही कायदेमंडळ ही तत्वे देखील ब्रिटिश राज्यघटनेकडूनच स्वीकारलेली आहेत. त्यानंतर अमेरिकेच्या राज्यघटनेकडून मूलभूत अधिकार, स्वतंत्र न्यायव्यवस्था, न्यायिक पुनर्विलोकन, राष्ट्रपतीविरुद्ध महाभियोग, सर्वोच्च न्यायालयाच्या उच्च न्यायालयांच्या न्यायाधीशांची पदच्युती म्हणजेच सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयांच्या न्यायाधीशाविरुद्धची महाभियोगाची पद्धती आणि उपराष्ट्रपतीपद या सर्व घटक हे अमेरिकेच्या राज्यघटनेकडून स्वीकारलेलं आहे. यानंतर कॅनडाच्या राज्यघटनेकडून भारतीय राज्यघटनेने जे स्रोत स्वीकारलेले आहेत ते पाहूया.
आयोगाने खूप वेळेस कॅनडाच्या राज्यघटनेकडून जे स्रोत स्वीकारलेले आहेत यावर प्रश्न विचारलेला आहे. त्यामुळे येथे मी कॅनडाच्या राज्यघटनेकडचे जे स्रोत आहेत ते सगळ्यात शेवटी घेतलेलं आहे. यामध्ये पहा, प्रबळ केंद्र सत्ता असलेले संघराज्य, त्यानंतर केंद्राकडे जे शेषाधिकार ठेवलेला आहे ते कॅनडाच्या राज्यघटनेकडून स्वीकारलेलं आहे. त्यानंतर केंद्रातर्फे राज्यपालांची नेमणूक हे तत्व देखील कॅनडाकडूनच स्वीकारलेलं आहे. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाचे जे सल्लागारी अधिकार क्षेत्र आहे हे तत्व देखील कॅनडाच्या राज्यघटनेकडूनच स्वीकारलेलं आहे. हे राज्यघटनेचे जे स्रोत विविध देशाकडून पाहिलेलं आहे, हे कसंही करा पण तोंडपाठ करा मित्रांनो, कारण आयोगाने यावर खूप वेळेस प्रश्न विचारलेला आहे आणि हातचे मार्क आहेत. या घटकावरील प्रश्न आपला चुकता कामा नये एवढी काळजी आपण घेतलं पाहिजे. यानंतर आपण वेगवेगळ्या तज्ज्ञांनी जे भारतीय राज्यघटनेचे वर्णन केलेले आहेत ते पाहूयात. यावर देखील आयोगाने खूप वेळेस प्रश्न विचारलेला आहे. त्यामुळे कोणत्या व्यक्तीने भारतीय राज्यघटनेचे कोणत्या स्वरूपात वर्णन केलेलं आहे हे आपण लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. यासाठी पाठांतराशिवाय दुसरा पर्याय नाही. फक्त या एकाच ठिकाणी मी सर्व काही आपल्याला उपलब्ध करून देत आहे. या सर्व बाबी आपण लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. यामध्ये पहा की के.सी. विहर यांनी भारतीय राज्यघटनेचे वर्णन स्वरूपाने संघराज्यीय पण आशयाने एकात्मिक या प्रकारे केलेलं आहे. त्याचबरोबर आयोगाने एकदा जोड्या लावा असा प्रश्न विचारून त्यामध्ये के.सी. विहर यांनी निम संघराज्यीय या प्रकारे देखील वर्णन केलेलं आहे. असा प्रश्न जोड्या लावासाठी आलेला होता. त्यामुळे येथे निम संघराज्यीय हे देखील के.सी. विहर यांनी भारतीय राज्यघटनेचे वर्णन केलेलं आहे हे आपण लक्षात ठेवा. त्यानंतर मॉरिस जोन्स यांनी भारतीय संघराज्याचे वाटाघाटीचे संघराज्य या प्रकारे वर्णन केलेलं आहे. त्यानंतर सौदारत संघराज्य या पद्धतीने देखील मॉरिस जोन्स यांनी वर्णन केलेलं आहे. हा प्रश्न देखील सौदारत संघराज्य मॉरिस जोन्स हा जोड्या लावासाठी एकदा विचारलेला होता. त्यानंतर ग्रॅनविले ऑस्टिन यांनी भारतीय संघराज्याला सहकारी संघराज्य असे म्हटले होते. त्यानंतर आयव्हॉर जेनिंग्ज यांनी एकात्मतेकडे झुकणारे संघराज्य आणि केंद्र प्रबळ असलेले संघराज्य या पद्धतीने भारतीय राज्यघटनेचे वर्णन केलेले होते. त्यानंतर ॲपल बॉय यांनी बहुवंशी संघराज्य आणि कमालीचे संघराज्य या पद्धतीने भारतीय संघराज्याचे वर्णन केलेले होते. त्यानंतर दुर्गादास बसू यांनी दोन्हींचा संयोग असलेले म्हणजेच दोन्हींचे मिश्रण असलेले या प्रकारे भारतीय संघराज्याचे वर्णन केलेले होते. यामध्ये दोन्हींचा म्हणजेच संघराज्य आणि एकात्मिक या दोन्हींचा मिश्रण असलेले हे आपण लक्षात घ्या मित्रांनो. त्यानंतर अलेक्झांड्रोविच यांनी भारताची प्रणाली ही एकमेवाद्वितीय आहे आणि अर्ध संघराज्य आहे या पद्धतीने भारतीय संघराज्याचे वर्णन केले होते. त्यानंतर के.व्ही. राव यांनी केंद्रीकरण झालेले संघराज्य या पद्धतीने भारतीय राज्यघटनेचे वर्णन केले होते. आणि DN Banerjee यांनी एकात्मतेकडे कल असलेले संघराज्य स्वरूप या पद्धतीने भारतीय संघराज्याचे वर्णन केले होते. कोणत्या व्यक्तीने भारतीय संघराज्याला कोणत्या प्रकारे वर्णन केलेलं आहे हे आपण येथे पाहिलेलं आहे. तर मित्रांनो, आज आपण घटनेची वैशिष्ट्ये या प्रकरणावरील जी किमान आपले अभ्यास परफेक्ट असणं गरजेचं आहे ते आपण पाहिलेलं आहे. यानंतर आपण पुढच्या भागात भेटूया. धन्यवाद.